मिरजेत जनसुराज्य पक्षाचे नेते समितदादा कदम यांच्या प्रयत्नाने तीस ते पस्तीस वर्षाच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी. दिगंबर जाधव, सागर वनखंडे, स्थानिक नागरिक आणि येथील हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी तसेच एस टी वर्कशॉपमधील कर्मचाऱ्यांनी समितदादा कदम आणि मोहन वनखंडे सर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश. मिरज SANGLI रोड ते कारंजा चौक या रस्त्याच्या हॉट मिक्स डांबरीकरण नागरिकातून समाधान. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मिरज SANGLI रस्ता ते सिनर्जी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ते एस टी वर्कशॉप ते कारंजा चौक या सव्वा किलोमीटर लांबीचा हॉट मिक्स डांबरीकरण रस्त्यासाठी अडीच कोटींचा निधी मंजूर झालाय आणि या कामाला सुरुवात झाली. आणि आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी भेट देऊन पाहणी केली आणि यावेळी महादेव अण्णा कुरणे, पंकज मेत्रे, दिगंबर जाधव, सागर वनखंडे, श्रीकांत येडके, अमित शिंदे, योगेश दरवंदर, एस टी डेपो प्रशासन, सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक Prashant Jagtap, Seva Sadan hospital staff, Gajanan housing society Lalnagar आणि इतर भागातील नागरिक उपस्थित होते. गेले तीस ते पस्तीस वर्षाच्या प्रस रस्त्याचा हा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि मोहन वनखंडे सर तसे दिगंबर जाधव यांनी या रस्त्यासाठी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्याकडे पाठपुरावा केला होता. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तत्काळ या रस्त्यासाठी अडीच कोटींचा निधी उपलब्ध करून देऊन हॉट मिक्स डांबरीकरण कामाची सुरुवातही केली होती. समितदादा कदम, मोहन वनखंडे सर यांनी नागरिकांसह आज रस्त्याची पाहणी करून नागरिकांच्या सूचना घेतल्या. नागरिकांनी समाधान व्यक्त करत समितदादा कदम आणि मोहन वनखंडे सर यांचा नागरी सत्कार करून आभार मानले आणि या रस्त्याला लागणाऱ्या निधीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनयजी कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष प्रयत्न करून नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून मुक्त केले. त्याबद्दल मोहन वनखंडे सर यांनी त्यांचे आभार मानलेले आहेत.
शहरातील एक सर्वात महत्त्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणून आपण की इथं असणारा S T workshop, Synergy hospital, Seva Sadan hospital आणि एस टी वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी, गजानन हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा हा रस्ता याचं काम सुरू झालेलं आहे. माननीय devendrafadnavis साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरे साहेब आणि समीरदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ अकराशे मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरा शहरामधला दोन भागांना जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती की येणारे एम I D सीतून येणारे जे लोक आहेत गोदरेज फॅक्टरीपासून त्यांना एम मिशन चौकात जावं लागायचं आणि मिशनमधून SANGLI किंवा मिरजमध्ये जावं लागायचं. अशा लोकांची आता सोय एम I D सीच्या असतील, एस टी वर्कशॉप असतील, गजानन हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत, सेवा सदन आणि इथं असणार सिनर्जी हॉस्पिटल, हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत, या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे. आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते माननीय समीत दादांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. हे खरं मला आश्चर्य वाटतंय की दादांनी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम. त्यासाठी विशेषतः समीत दादाचे मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं की हे बाय नेम मंजूर करून प्रभाग क्रमांक दोन आणि तीन या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती. दादा दोन नंबर आणि तीन नंबरचा हा मधला असणारा दुवा आहे, इकडे गेला तर दोन नंबर, इकडे गेला तर तीन नंबर, आणि ह्या लोकांचा दुवा हा साधण्याचं काम समित दादांच्या माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आलाय, त्याचं काम सुरू झालंय. सुरू झालंय म्हणता म्हणता आपण ह्या पंधरा दिवसात हे काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची, एस टी वर्कशॉप कर्मचाऱ्यांची, इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे. त्यामुळे मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद समित दादा.
मी एस टी वर्कशॉपचा सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक निसार अहमद इब्राहिम नदाफ. आज इथं अ, कदम साहेबांच्या माध्यमातून इथं जर अकराशे मीटरचा रस्ता झालेला आहे. वार्ड क्रमांक दोन आणि तीनच्या नगरसेवकांनी प्रयत्नांनी अ, केलेला आहे आणि नागरिकांची आणि आमच्या एस टी वर्कशॉपमधल्या जवळपास पाच सहाशे कर्मचाऱ्यांची चांगली सोय त्यांनी केलेली आहे. कारण का पावसाळ्यामध्ये ते गुडघाभर चिखल होता, येण्या यायला जायला अपघात वगैरे होते, गाड्यांचं म्हणजे चिखलामध्ये घसरगुंडी होऊन हे हो- होत होते. त्याची चांगली सोय केलेली आहे. त्याबद्दल आज त्यांच्या वानखडे साहेब आणि कदम साहेब यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी चांगलं काम केलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
गुदरी गजानन सोसायटी संचालक. आमच्या सोसायटीमधून मिरजमध्ये जाण्यासाठी आतापर्यंत फार कसरत करावी लागायची, रस्त्याची सोय नव्हती. अल्फान्सो वगैरे इतर स्कूलला जाण्यासाठी मुलांना जाण्या येण्यासाठी फार अडचण होत होती. तसेच इमर्जन्सीच्या वेळी हॉस्पिटलला वगैरे नेणे आणणेसुद्धा फार अवघड झालं होतं. तथापि आज हा रस्ता आता मगाशी वानखडे सरांनी सांगितल्याप्रमाणे समितदादा कदमच्या या माध्यमातून आज हा रस्ता पूर्ण होतो आहे आणि हा रस्त्याचं फार सोयीस्कर झाले आहे इथल्या नागरिकांना. तथापि इतर ते या ठिकाणी हॉस्पिटल आणि इतर कॉलनी, गुलमोहर कॉलनी, मेघजीबाईवाडी इत इत्यादी कॉलनीमध्ये सुद्धा मिरजमध्ये जाण्यासाठी फार सोयीस्कर झालेलं आहे. तर त्यामुळं आम्ही संस्थेच्या वतीनं, स गजानन सोसायटीच्या वतीनं आम्ही समितदादा कदम, वानखंडे सर तसेच इतर कार्यकर्ते दिगंबर जाधव साहेब यांचा सगळ्यांचा आम्ही आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.